शुभ सकाळ मित्रांनो. येत्या नऊ तारखेला महाराष्ट्रामधील सर्वात मोठं मैदान फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर अनेक बक्षिसं उद्या आपल्याला बघायला मिळणार आणि एक दिवस बाकी राहिला आहे.
म्हणजेच उद्या.
सर्व नंदी मैदानात आलेत, परंतु अजूनही एकच प्रश्न पडलाय सर्वांना की पैरे कोणाचे कोणासोबत असणार आणि कोणते नंदी पळणार टॉपच्या पायऱ्यात. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व फिक्स पैरे समजतील. सर्वप्रथम मुंबईची आन बान शान, बिंजोडचा बेताज बादशाह एक हजार एक किंग mathur mathur मैदानात दाखल झालाय मित्रांनो. आणि mathur टॉपच्या पायऱ्यात पळणाऱ्याने उद्या तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, mathurच्या गळ्यात जेव्हा आदात असतं तेव्हा mathur टॉपचं स्पीड लावतं. अखंड महाराष्ट्राला माहिती आहे mathurचा स्पीड काय लागतो तेव्हा. आणि आपल्याला उद्या एक आदात आणि एक बैल स्पर्धेमध्ये mathur पळताना दिसणार आहे आणि त्याचा पायरा असणार पुष्पराज, आदात किंग पुष्पराज. चालू हंगामामध्ये सर्वाधिक वेगवान असलेला नंदी आदातमध्ये आणि टॉपची खरेदी मित्रांनो आताच झालेली आहे. आणि आपल्याला हा पायरा शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि या पायऱ्याला स्पीडसुद्धा टॉपचा लागणार, कारण तुम्हाला माहीतच असेल mathur प्लस आदात वरून आदात पण टॉपचा आदात आहे पुष्पराज. दुसरा टॉपचा आणि घरचा साज पायरा आपल्याला बघायला मिळणार नऊ तारखेला. तुम्ही बघू शकता रैना आणि जलवा उत्तम शेठ गवली यांच्या घरचा साज आपल्याला पळताना दिसणार आहे. खूप अशी चर्चा लागली मित्रांनो, या गाडीला गॅस किती लागणार. तर मित्रांनो ही जोडी खूप वेळा पळाली अगोदर, पण जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा गुलाल मिळवला म्हणजे मिळवला. आणि नऊ तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानासाठी सुद्धा सज्ज झाली आहे. तुमचं मत काय, हा घरचा साज गुलाल मिळवणार का? महाराष्ट्रामधील सर्वात टॉपचा वेग असलेला नंदी घोटकरांचा छोटा सर्जा, घोटचा सर्जा आपल्याला शंभर टक्के मैदानावर दिसणार आहे. आणि खूप चर्चा चाललेली की बबलू चाचाचा raja आणि घोटचा सर्जा यांचा पायरा आपल्याला बघायला मिळणार आहे, परंतु असं झालं नाही मित्रांनो. घोटचा सर्जा आणि कंदूरचा raja यांचा पायरा आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. नऊ तारखेला खूप अशी प्रचंड पब्लिक होणार आहे आणि आपल्याला पब्लिकने पळणारा बैल पाहिजे. आणि तुम्हाला माहितीच असेल कंदूरचा raja पब्लिकला तुडवत निघतो मित्रांनो, पब्लिकहून ठाम आहे आणि आपल्याला हा पायरा शंभर टक्के बघायला मिळणार. परंतु तुमचं मत काय, हा पायरा जुळून आला तर स्पीड कसं लागणार, नंबर मिळणार का, फॉर्च्युनर घरी नेणार का, नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु पायरा हा टॉपचाच आहे आणि नऊ तारखेला आपल्याला शंभर टक्के ही जोडी धमाका करताना दिसणार. तुमचं मत नक्की कमेंट्स करून सांगा. छोटा पॅकेट बडा धमाका सर्जा एक हजार एक पण आपल्याला मैदानात दिसणार तीन फेऱ्याच्या. बिंजोडचं क्षेत्र हादरून ठेवलं होतं वाघाने आणि आपल्याला नऊ तारखेला सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सर्जा एक हजार एक यांचा पायरा एक हजार एक टक्के पालताना दिसणार आणि जोडी धुमाकूल घालणार म्हणजे घालणारच मित्रांनो. दोन्ही टॉपचं नियोजन आहे, दोन्ही टॉपचे नंदी आहेत. तुमचं मत काय, सिकंदर आणि सर्जा गटपास करणार का, सेमी पास करणार का आणि फायनलमध्ये आपली जागा मिळवणार का, नक्की कमेंट्स करून सांगा.
व्हाईट गोल्ड चिक्या. चिक्या आपल्याला शंभर टक्के मैदानात पलताना दिसणार आहे आणि त्याचा पायरासुद्धा टॉपचा असणार आहे मित्रांनो. परंतु खूप अशी चर्चा झालेली की कंदूरचा raja आणि चिक्या पालणार आहे, पुष्पराज आणि चिक्या पालणार आहे, आदात किंग, पुष्पराज आणि चिक्या यांची खूप अशी चर्चा झालेली, परंतु असं झालं नाही मित्रांनो. आपल्याला चिक्याच्या बरोबर वेगळा नंदी बघायला मिळणार आहे, परंतु नंदीसुद्धा टॉपचाच आहे, शाकीर भाईचा raja. raja आणि चिक्या यांचा पायरा आपल्याला एक हजार एक टक्के पलताना दिसणार आहे आणि आपल्याला नऊ तारखेला ही जोडीसुद्धा धुमाकूळ घालताना दिसणार. एक बैल एक दुसा या गटामध्ये आपल्याला पलताना दिसणार, कारण raja हा दुसरा नंदी आहे आणि चिक्या हा बैल आहे मित्रांनो. तुमचं मत काय, ही जोडी धुमाकूळ घालणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु या गाडीला स्पीडसुद्धा टॉपचाच लागणार. दोन हजार पंचवीसमधील सर्वाधिक गुलाल ज्या नंदीने मिळवलेत तोच चिक्या, व्हाईट गोल्ड चिक्या. चाळीस ते पन्नास गुलाल मिळवलेत मित्रांनो, चिक्याने सर्वाधिक गुलाल मिळवलेत. एक नंबर बावीस होते मित्रांनो. तुम्हाला माहीतच असेल व्हाईट गोल्ड चिक्याची दहशत काय आहे. आणि आपल्याला नऊ तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानात सुद्धा गुलाल मिळवताना दिसणार आणि पायरासुद्धा टॉपचाच आहे, शाकीरबाईचा raja. तुमचं मत काय या पायऱ्याबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा, परंतु जोडी टॉपमध्येच पळणार. साई व्हाईट गोल्ड साई, माळशिरसकरांचा साई आपल्याला नऊ तारखेला टॉपच्या पायऱ्यात पलताना दिसणार आहे. मागील मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये एक नंबरचा पारितोषिक मिळवलं होतं मित्रांनो साईने. आणि खूप अशा कमेंट्स आल्या मला की साई किती दाती नंदी आहे, तर मित्रांनो साई हा दुसरा नसून चौसा नंदी आहे, चार दाती नंदी आहे. आणि आपल्याला साई शंभर टक्के नऊ तारखेला एक दुसरा आणि एक बैल स्पर्धेमध्ये पलताना दिसणार, कारण त्याचा पायरा असणार आहे धोनी उर्फ सोन्या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सोन्या आणि साई यांचा पायरा शंभर टक्के कन्फर्म झाला आहे. आणि या पायऱ्याला स्पीडसुद्धा टॉपचा लागतं, कारण अगोदरसुद्धा ही जोडी पळाली आहे आणि जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा गुलाल मिळवला म्हणजे मिळवलाच. आणि नऊ तारखेला आपल्याला शंभर टक्के धुमाकूळ घालताना दिसणार ही जोडी, कारण स्पीड टॉपचाच लागतं या जोडीला, सोन्या आणि माळशिरसकरांचा साई. पुढील पायरा म्हणजेच एडा चित्ता आणि रायफल. हा पायरासुद्धा आपल्याला शंभर टक्के कन्फर्म झाला आहे आणि एडा चित्ता सध्या धुमाकूळ घालतोय, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल मिळवतोय आणि नऊ तारखेला आपल्याला रायफल आणि चित्ता, एडा चित्ता यांचा पायरा बघायला मिळणार आहे. सुंदर त्या गाडी पळणार मित्रांनो, कारण सध्या दोन्ही नंदी फॉर्ममध्ये आहेत आणि नऊ तारखेचं मैदान गाजवणार म्हणजे गाजवणारच, कारण हे नंदी एक दुसरा एक बैल स्पर्धेमध्ये पळताना दिसणार आपल्याला. पुढील नंदी म्हणजेच मिलिंद शेठ पाटील यांचा पब्लिकचा भिताड भुंगाडॉन. भुंगाडॉन सुद्धा आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार. आणि भुंगाडॉनचा पायरा आपल्याला वाटला होता की विठ्ठलनाना बुतकर यांचे घरचे साज म्हणजेच भुंगा, चित्तर किंवा शंभू याच्यापैकी कोणतरी असेल, परंतु हे सर्व झालं नाही.
तर आपल्याला पब्लिकचा भिताड भोंगाडॉन आणि अर्जुन यांचा पायरा शंभर टक्के पलताना दिसणार उद्या नऊ तारखेच्या मैदानात. आणि तुमचं मत काय, ही जोडी गुलाल मिळवणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु या गाडीला स्पीड टॉपचाच लागणार. पुढील टॉपचा नंदी म्हणजेच विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज. विठ्ठल नाना बुतकर यांनी खूप असे नंदी तयार केलेत नऊ तारखेच्या मैदानासाठी, परंतु त्यांचा हुकमाचा एक्का तो म्हणजेच तेजा डॉन. तेजा डॉन आणि चित्तर यांचा पायरा शंभर टक्के कन्फर्म झाला आहे. घरचा साज पालणार आहे तेजा आणि चित्तर. अगोदरसुद्धा जोडी पळाली आणि जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा गुलाल मिळवला म्हणजे मिळवलाच. मागे एक नंबर मिळवलं होतं या जोडीने. आणि नऊ तारखेला तुमचं मत काय, ही जोडी गुलालात राहणार का आणि घरी फॉर्च्युनर घेऊन जाणार का नाना? तुमचं मत नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु स्पीड या गाडीला टॉपचाच लागणार आहे. तुमचं मत नक्की सांगा. bailgada क्षेत्रातील देव तो म्हणजेच रुस्तमे हिंद केसरी बक्या डॉन. मोहिल शेठ यांनी स्वतःनी मुलाखत दिलेली की अजूनपर्यंत बक्याचं नियोजन झालं नाही, परंतु बक्याचं नियोजन झालं तर बक्या शंभर टक्के मैदानात दिसणार. खूप असे प्रश्न पडलेत की बक्या डॉनचा पायरा नक्की कोणता असणार, मग अजून नियोजन झालं नाही तर पायरा कोण मिळणार आणि कोण होणार? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बक्या डॉन शंभर टक्के मैदानात पलताना दिसणार. मी सांगतो तुम्हाला शंभर टक्के दिसणार. आणि पायरा माझ्या अंदाजाने बैजा किंवा कार्तिक या दोन नंदींपैकी एक नंदी शंभर टक्के असणार म्हणजे असणारच. आता पण मित्रांनो तुम्ही बघू शकता ही जोड्या अगोदरसुद्धा पळाल्या आहेत आणि जेव्हा जेव्हा पळाल्या तेव्हा गुलाल मिळवला म्हणजे मिळवलाच. एकतर कार्तिक असेल किंवा बैजा असेल. तुमचं मत काय, बक्याडॉनचा पायरा आहे दोन नंदींपैकी नक्की कोणता असणार? तुम्ही नक्की तुमचं मत कमेंट्सद्वारे सांगा.
फक्त.
तर काही तास राहिलेत मित्रांनो. चंद्रहार दादा पाटील यांनी टॉपचं मैदान भरवलंय. महाराष्ट्रामध्ये गाजावाजा झालाय, पूर्ण देशामध्ये गाजावाजा झालाय आणि सर्वांना एकच प्रश्न पडलाय की फॉर्च्युनरचा मानकरी कोण होणार? तुमचं मत नक्की सांगा. कोणता